गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. अनसूया सत्वहरावयासी, त्रिमूर्ती जाता करी बाळ त्यांसी. निजे पालखी सर्वदा सौख्यकारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे षष्ठस्कन्धे अथ षष्ठोऽध्यायः. दक्ष प्रजापतींच्या साठ कन्यांच्या वंशाचे विवरण. श्री शुकदेव म्हणतात, त्यानंतर ब्रह्मदेवांनी समजूत घातल्यानंतर दक्षाने असिक्नीपासून साठ कन्या उत्पन्न केल्या. त्या सर्वजणी पित्यावर प्रेम करीत होत्या. दक्षाने त्यापैकी दहा कन्यांचा धर्माशी, तेरांचा कश्यपाशी, सत्तावीसांचा चंद्राशी, दोघींचा भूतांशी, दोघींचा अंगिराशी, दोघींचा कृशाश्वाशी आणि उरलेल्या चौघींचा ताक्ष्य नावाच्या कश्यपाशी विवाह करून दिला. परीक्षिता, तू या दक्षकन्या आणि त्यांच्या संतानांची नावे माझ्याकडून ऐक. यांचीच वंशपरंपरा तिन्ही लोकात पसरली आहे. धर्माच्या दहा पत्न्या होत्या. भानू, लंबा, कुकुब, जामी, विश्वा, साध्या, मरुत्वती, वसू, मुहूर्ता आणि संकल्पा. त्यांच्या पुत्रांची नावे ऐक. राजन, भानूचा पुत्र देवऋषभ आणि त्याचा पुत्र इंद्रसेन होता. लंबाचा पुत्र झाला विद्युत आणि त्याचा पुत्र मेघसमुदाय. कुकुभेचा पुत्र होता संकट, त्याचा कीकट आणि किकटचे पुत्र म्हणजे पृथ्वीवरील सर्व किल्ल्यांच्या अभिमानी देवता. जामीच्या पुत्राचे नाव होते स्वर्ग आणि त्याचा पुत्र नंदी. विश्वाचे पुत्र विश्वेदेव झाले, त्यांचे कोणी संतान नव्हते. साध्येपासून साध्यगण झाला आणि त्यांचा पुत्र अर्थसिद्धी नावाचा होता. मरुत्वतीचे दोन पुत्र झाले, मरुत्वान आणि जयंत. जयंत वासुदेवांचा अंश असून त्याला लोक उपेंद्र असेही म्हणतात. मुहूर्तेपासून मुहूर्ताचे अभिमानी देव उत्पन्न झाले. ते आपापल्या मुहूर्तावर जीवांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. संकल्पेचा पुत्र संकल्प झाला आणि त्याचा काम. वसूचे आठही पुत्र वसू झाले, त्यांची नावे माझ्याकडून ऐक. द्रोण, प्राण, ध्रुव, अर्क, अग्नी, दोष, वसू आणि विभावसू. द्रोणाच्या पत्नीचे नाव आहे अभिमती. तिच्यापासून हर्ष, शोक, भय इत्यादी पुत्र उत्पन्न झाले.
प्राणाची पत्नी ऊर्जस्वती, तिच्यापासून सह, आयु आणि पुरोजव नावाचे तीन पुत्र झाले. ध्रुवाची पत्नी धरणी, तिने अनेक नगरांच्या अभिमानी देवता उत्पन्न केल्या. अर्काची पत्नी वासना, हिच्यापासून तर्श इत्यादी पुत्र झाले. अग्नी नावाच्या वसूची पत्नी धारा, हिच्यापासून द्रविणक इत्यादी पुष्कळसे पुत्र उत्पन्न झाले. कृत्तिका पुत्र स्कंदसुद्धा अग्नीपासूनच उत्पन्न झाला. त्याच्यापासून विशाख इत्यादींचा जन्म झाला. दोषाची पत्नी शर्वरी, हिच्यापासून शिशुमाराचा जन्म झाला. तो भगवंतांचा कलावतार आहे. वसूची पत्नी अंगिरसी, हिच्यापासून शिल्पकलेचा अधिपती विश्वकर्मा झाला. विश्वकर्म्याची भार्या कृती, हिच्यापासून चाक्षुष मनु झाला आणि त्याचे पुत्र विश्वेदेव व साध्यगण झाले. विभावसूची पत्नी उषा, तिच्यापासून तीन पुत्र झाले, व्युष्ट, रोचिष आणि आतप. त्यापैकी आतपाचा पंचयाम दिवस नावाचा पुत्र झाला. त्याच्यामुळेच सर्व प्राणी आपापल्या कामाला लागतात. भूताची पत्नी सरूपा, हिने कोट्यवधी रुद्रगण उत्पन्न केले. त्यामध्ये रैवत, अज, भव, भीम, वाम, उग्र, वृषाकपी, अजैकपाद, अहिर्बुंध्य, बहुरूप आणि महान हे अकरा जण मुख्य होत. भूताची पत्नी भूता, हिच्यापासून भयंकर भूते आणि विनायक इत्यादींचा जन्म झाला. हे सर्वजण अकरावे प्रधान रुद्र महान याचे पार्षद झाले. अंगिरा प्रजापतीची पहिली पत्नी स्वधा, हिने पितृगणांना उत्पन्न केले आणि दुसरी पत्नी सती, हिने अथर्वंगिरस नावाच्या वेदाचाच पुत्ररूपात स्वीकार केला. कृशाश्वाची पत्नी अर्चीपासून धूम्रकेशाचा जन्म झाला आणि धिषणेला चार पुत्र झाले, वेदशिरा, देवल, वयुन आणि मनु. ताक्ष्य नाव धारण करणाऱ्या कश्यपाच्या चार पत्न्या होत्या, विनता, कद्रू, पतंगी आणि यामिनी. पतंगीपासून पक्ष्यांचा आणि यामिनीपासून टोळांचा जन्म झाला. विनतेचा पुत्र गरुड होय, हेच भगवान विष्णूंचे वाहन. विनतेचा दुसरा मुलगा अरुण, तो भगवान सूर्याचा सारथी आहे. कद्रूपासून अनेक नाग उत्पन्न झाले. परीक्षिता, कृत्तिका इत्यादी सत्तावीस नक्षत्राभिमानी देवी चंद्राच्या पत्नी होत. चंद्राने रोहिणीवर अधिक प्रेम केल्यामुळे दक्षाने चंद्राला शाप दिला. त्यामुळे त्याला क्षयरोग झाला. त्याला संतान झाले नाही. त्याने दक्षाला पुन्हा प्रसन्न करून घेऊन कृष्ण पक्षात क्षीण झालेल्या कला शुक्ल पक्षात पूर्ण होण्याचा वर प्राप्त करून घेतला. आता तू कश्यप पत्न्यांची कल्याणकारक नावे ऐक. त्या लोकमाता आहेत. त्यांच्यापासूनच ही सर्व सृष्टी निर्माण झाली आहे. त्यांची नावे अशी: अदिती, दिती, दनु, काष्टा, अरिष्ठा, सुरसा, इला, मुनी, क्रोधवशा, ताम्रा, सुरभी, सरमा आणि तिमी. यापैकी जलचर जंतू हे तिमीचे पुत्र होत आणि वाघ इत्यादी हिंस्र प्राणी सरमेचे होत.
म्हैशी, रेडे, गाय, बैल तसेच दुसरे दोन खूर असणारे पशु सुरभीचे पुत्र आहेत. ससाणा, गिधाड इत्यादी शिकारी पक्षी तामरेची संताने होत. मुनीपासून अप्सरा उत्पन्न झाल्या. हे राजा, क्रोधवशेचे पुत्र दंदशूक इत्यादी साप, विंचू, विषारी जंतू, इलेपासून झाडे, वेली इत्यादी, सुरसेपासून राक्षस उत्पन्न झाले. अरिष्टेपासून गंधर्व आणि काष्टेपासून घोडे इत्यादी एक खूर असलेले पशु उत्पन्न झाले. दनूला एकसष्ट पुत्र झाले. त्यापैकी मुख्य मुख्य पुत्रांची नावे ऐक. द्विमूर्धा, शंबर, अरिष्ट, हयग्रीव, विभावसू, अयोमुख, शंकुशिरा, स्वरभानू, कपिल, अरुण, पुलोमा, वृषपर्वा, एकचक्र, अनुतापन, धूम्रकेश, विरूपाक्ष, विप्रचित्ती आणि दुर्जय. स्वरभानूची कन्या सुप्रभा हिच्याशी नमुची आणि वृषपर्व्याची कन्या शर्मिष्ठा हिच्याशी बलवान नहुषनंदन ययातीने विवाह केला. दनूचा पुत्र वैश्वानर याला चार सुंदर कन्या होत्या. त्यांची नावे उपदानवी, हयशिरा, पुलोमा आणि कालका अशी होती. यापैकी उपदानवीबरोबर हिरण्याक्षाचा आणि हयशिराबरोबर क्रतूचा विवाह झाला. ब्रह्मदेवांच्या आज्ञेने प्रजापती भगवान कश्यपांनी वैश्वानराच्या उरलेल्या दोन कन्या पुलोमा आणि कालका यांच्याशी विवाह केला. त्यांच्यापासून पौलोम आणि कालकेय नावाचे साठ हजार रणशूर दानव झाले. त्यांचेच दुसरे नाव निवात कवच होते. ते यज्ञात विघ्न उत्पन्न करीत म्हणून हे परीक्षिता, तुझे आजोबा अर्जुन याने एकट्याने स्वर्गात गेला असता इंद्राला प्रसन्न करण्यासाठी त्यांना मारले. विप्रचित्तीला सिंविकेपासून एकशे एक पुत्र उत्पन्न झाले. त्यापैकी सर्वात ज्येष्ठ राहू होता. त्याची ग्रहांमध्ये गणना झाली. उरलेल्या शंभर पुत्रांचे नाव केतू असे होते. आता क्रमशः अदितीची वंशपरंपरा ऐक. या वंशात सर्वव्यापक देवाधिदेव नारायणांनी आपल्या अंशाने वामन रूपात अवतार घेतला होता. अदितीचे पुत्र होते विवस्वान, अर्यमा, पूषा, त्वष्टा, सविता, भग, धाता, विधाता, वरुण, मित्र, इंद्र आणि त्रिविक्रम वामन. यांनाच बारा आदित्य म्हणतात. विवस्वानाची पत्नी महाभाग्यवती संज्ञा हिच्यापासून श्राद्धदेव, वैवस्वत मनु आणि यमयमीची जोडी उत्पन्न झाली. संज्ञेनेच घोडीचे रूप घेऊन सूर्यापासून भूलोकी दोन्ही अश्विनी कुमारांना जन्म दिला. विवस्वानाच्या दुसऱ्या पत्नीचे नाव होते छाया. तिच्यापासूनच शनैश्चर व सावर्णी मनु नावाचे दोन पुत्र आणि तपती नावाची एक कन्या उत्पन्न झाली. तपतीने संवरणाला पतिरूपाने वरले. अर्यमाची पत्नी मातृका होती. तिच्यापासून चर्षणी नावाचे पुत्र झाले. कर्तव्य कर्तव्याच्या ज्ञानाने ते संपन्न होते, म्हणून ब्रह्मदेवांनी त्यांच्याच आधारे मनुष्य जातीची कल्पना केली.
पूषाला काही संतान झाले नाही. प्राचीन काळी जेव्हा शिव दक्षावर क्रुद्ध झाले होते तेव्हा पूषा हात दाखवून हसत होता, म्हणून वीरभद्राने याचे दात पाडले होते. तेव्हापासून पूषा दळलेले पीठ खातो. दैत्यांची धाकटी बहीण रचना त्वष्ट्याची पत्नी होती. रचनेपासून सन्निवेश आणि पराक्रमी विश्वरूप असे दोन पुत्र झाले. अशा प्रकारे विश्वरूप जरी शत्रूंचा भाचा होता तरीसुद्धा जेव्हा देवगुरु बृहस्पतींनी इंद्राकडून अपमान झाल्यावर देवांचा त्याग केला तेव्हा देवांनी विश्वरूपालाच आपला पुरोहित नेमले होते. अध्याय सहावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां षष्ठस्कन्धे षष्ठोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परं. हृदयांतरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरदहस्तधर मम श्री तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्री हरिराया. जळी स्थळी सर्व ही वस्तू माझी व्यापूनि राहे चितयासी राजी. जो ठेवी भावे नर हो कृतार्थ तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.